माजलगाव धरणाविषयीची एक आनंदाची बातमी आता समोर येत आहे. या आनंदाच्या बातमीनुसार माजलगाव धरण हे गेल्या 24 तासामध्ये टक्केवारीमध्ये वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नेमके माजलगाव धरण हे किती टक्के भरले आहे, याचबरोबर धरणात पाण्याची आवक देखील किती झालेली आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची ताजी अपडेट आता समोर येत आहे. या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढल्याची आपल्याला पाहण्यास मिळत असून जवळपास 2772 क्युसेस इतके पाणी माजलगाव धरणामध्ये दाखल झाले आहे. माजलगाव धरण हे एकूण 376.80 दलघमी इतकं भरलेलं आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 234.80 दलघमी इतका झालेला आहे. या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती 75.26% इतकी भरलेली आहे. माजलगाव धरणात पाण्याची आवक ही सिंदफणा व बिंदुसरा नदी पात्रातून झाल्याचे समोर येत आहे. कारण काल पावसाने या ठिकाणावर हजेरी लावल्यामुळे धरणात ही पाण्याची आवक वाढल्याची आता समोर येत आहे. या वाढलेल्या आवकमुळे माजलगाव धरण हे गेल्या 24 तासापासून 1% भरल्याचे आपल्याला समोर येत आहे. गेल्या 2 दिवसामध्ये माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना खूप मोठा विलंब होत होता, परंतु काल बिंदुसरा व सिंदफणा नदी परिसराकडे पावसाने हजेरी लावल्यामुळे या धरणातून पाण्याची आवक वाढल्याने माजलगाव धरणातील पाण्याची टक्केवारी देखील वाढल्याचे आता समोर येत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच.